नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
ईद-ए-मिलाद या मुस्लिम धर्माच्या सणानिमित्त आज धुळे शहरात मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव सहभागी झाल्याचे बघायला मिळाले आहे. या मिरवणुकीदरम्यान कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनातर्फे जय्यत तयारी करण्यात आली होती. या ठिकाणी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. आज ही मिरवणूक धुळे शहरातून पार पडली आहे. त्याच दरम्यान कुठल्याही प्रकारची अनुचित घटना या मिरवणुकीदरम्यान घडली नसून शांततापूर्ण ही मिरवणूक पार पडली आहे. या मिरवणुकीमध्ये आमदार फारुख शाह यांच्या उपस्थितीत विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील सहभागी झाल्याचे बघायला मिळाले आहे. त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्यासह धुळे जिल्हा पोलीस दलातील पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असल्याचे बघायला मिळाले आहे.
इस्तकबाल किया जा रहा है, बरादरान इस्लाम का इस्तकबाल किया जा रहा है. और हमारे शेख भाई जो बहुत अच्छे तरीके से आप लोगों का स्वागत कर रहे हैं, हम इनका भी खैर मकदम करते हैं, इस्तकबाल करते हैं. हाँ, वो ओ राजू, राजू, एक ही स्टेज है हमारे राजू भाई, मसूद अंसारी, परवेज भाई, नगर सेवक हमारे मुख्तार मंसूरी, माजी नगर नगर सेवक रोशन हाजी साहब, तमाम बिरादरान इस्लाम के जिम्मेदारान हमारे हफीज अंसारी साहब भी यहाँ तशरीफ लाए और डिपार्टमेंट के रेड्डी साहब, हाँ रेड्डी साहब.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.